शेतकरी मित्र हो, रामराम. या ठिकाणी आपल्याला श्वेत चंदन दिसते आणि श्वेत चंदन आपल्या मित्राच्या घरासमोर आहे. आणि विषय हा व्हिडिओचा की एवढा घरासमोर हा त्यांचं घर आणि हे त्यांचं शेत, बाजूला जवळपास टू लाईन रस्ता आहे, हायवे रस्ता आहे, ज्यावरती रात्रीसुद्धा रात्रीसुद्धा गाडी चालतात ना इथं.
हो, रात्री दिवस रात्र.
आणि अशा प अशा प्रकारे एवढं प्रोटेक्शन असूनसुद्धा या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर हे कधी कधी पाडलेले हो?
अं, हे अं, ते सहा महिन्यापूर्वी, सहा महिन्यापूर्वी.
सुरुवात कधी झाली होती? सहा महिन्यापूर्वी. पहि पहिले कोणचं पाडलं?
अं, पहिलं हे पाडलं अगोदर.
हे नंतर
हम्म. नंतर त्याच्यात एक एक महिन्यानी हे पाडलं, इथं एक पाडलं होतं असं.
या इकडून आहे ना, हे इथे हे इथं पाडलं होतं.
हम्म, हम्म.
म्हणजे हे आतली गाबुटी जी आहे ती गाबुटी चेक करायचा, सुगंधित झाली का नाही हे ते चेक करते. हे पाडलं नंतर
नंतर पुन्हा दोन महिन्यांनी कापून बघितलं तरी सुगंध नाही आला.
हां हे इथं कापून बघितलं आहे ना.
हम्म.
आता चोरं किती वेळेस आले पहा, एक, हां हे दोन, हे तीन आणि हे चार, असे चार वेळेस चोरं येऊन इथून गेले.
हा. हम्म. हम्म. आणि चार.
आणि दुसरी गोष्ट, चौथ्या दिवशी त्यांनी कदरून कदरून हे सुद्धा कापून टाकलं, असंच ना.
हम्म.
आणि हे जे चंदन आहे, ह्या चंदनाच्या बाजूला एक लिंबाचं झाड आहे, कारण की चंदनाच्या बाजूला लिंबाचं झाड असल्यावर त्याचा सुगंध वाढतो, पण ते जरा लांब आहे. इकडचं एक नारळाचं झाड आहे आणि चंदन हे परावलंबी आहे, दुसऱ्याच्या आणलेलं खाद्य जे मुळातून ते ओढतं आणि खातं, म्हणून आणि त्याच्या हां तर ते त्याचा जो सुगंध आहे तो सुगंध त्यांना मिळाला नाही आणि त्या चोराने हे चंदन अजून काही नेलं नाही.
हम्म. हम्म. हे त्याच्यामुळेच हे राहिलं. हम्म. ह्या दोन झाड नारळ.
पण भाऊ घर एवढं जवळ आहे तर ते काही चाहूल वगैरे काही लागली नाही का?
हम्म. नाही नाही नाही, काहीच नाही.
कारण की आता तुमचं समोरच्या रूममध्ये झोपत असाल ना तुम्ही,
हा, रूममध्ये तरी काही वेळ नाही लागला.
तरी काही मिळ नाही लागला. त्याची पद्धत मी असं ऐकली, आता काय सगळ्या सगळ्याकडेच आपण पाहतो तर ते कापताना त्याच्या बाजूला एक गाडग्याचं लोट आहे, त्याचं पाणी ठेवते म्हणते बरं की कापताना.
हम्म. हम्म.
आता ते चुकीचा अर्थ यात घेऊ नये की बाबा मी सांगतोय कसं कापायचं, पण आपल्याला शेतकऱ्याला माहिती असावी.
हम्म.
तर त्याच्यामधून त्याच्यामधून ते जे चोरं आहे हे कापत असताना इकडे ते कापत असताना त्या खोडाच्या बाजूला एक बारकी लोटी आणि त्याच्यामध्ये अर्ध पाणी आणि मग ते करवतीन कापते. त्यांचे हत्यारही वेगळेच आहे.
हा.
आता आम्ही एकदा असंच पाहिलं होतं रोडला आणि त्यांनी सांगितलं की असं असं आम्ही कामं करतो. आणि हे सगळे कामं जे आहे ते तुम्हाला आम्हाला माहिती आहे कोणाच्या मदतीनं होतात, सगळ्या सगळ्या गोष्टी सगळं काही मॅनेज केलेलं असतं. बदनापूर नाही, जालन्याचा विषय होता.
हा.
वरचा शेंडा हा वर बांधून टाकला आणि खालून तेवढं झाड तोडून ते एवढं असं ते चोरून घेऊन गेले.
हम्म.
तर हे अशा ह्या चंदनाच्या श्वेत चंदनाच्या कथा आहे भरपूर ऐकतो आणि भरपूर लोक शेतात सुद्धा लावतात. आता साहजिकच हे बांधावर आहे, पण शेतात लावल्यानंतर अजून कॅमेरे वगैरे सगळं काही परिस्थिती आलेली आहेत, शेतकऱ्यांनी बरे केलेले आहे. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तो धन्यवाद. राम राम. हो राम राम.
राम.